नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता नऊ तारखेला नमो शेतकरी अ, नमो योजनेचा हप्ता पडणार आहे. त्यासाठी शासनाने तुम्हाला वेळोवेळी सांगितलेलं आहे की अ, फार्मर I D काढा, फार्मर I D काढा, असं तुम्हाला भरपूर वेळा सूचना दिलेल्या आहेत शासनाने, आहे का नाही? सेतू सुविधा केंद्रामध्ये जा, फार्मर I D काढा, तरच तुम्हाला काय होणार आहे, योजनेचा लाभ होणार आहे. त्यामुळं मग आता शासनाने अ, नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो ज्या शेतकऱ्याने फार्मर I D काढायला नाही अशा शेतकऱ्याला तो हप्ता मिळणार नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्याने आतापर्यंत फार्मर I D काढा नाही अशाने तात्काळ जाऊन आपलं सेतू सुविधा केंद्रामध्ये काय करायचं आहे, फार्मर I D काढायचा आहे, तरच तुम्हाला काय होणार आहे, नमो शेतकरी योजनेचा जो येणारा सातवा हप्ता आहे ना तो मिळणार आहे. आणि त्यानंतर इथून पुढच्या ज्या सुविधा आहेत शेतकरी योजना त्यासुद्धा तुम्हाला मिळणार नाहीत, कारण तुम्हाला फार्मर I D हा काय केलेला आहे शासनाने सर्व शेतकऱ्यांना बंधनकारक केलेला आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना अनिवार्यच आहे की तो फार्मर I D तुम्हाला काय करावं लागणार आहे, काढावा लागणार आहे. शेतकरी योजना ज्या आहेत शासकीय त्या सर्वांचा लाभ घेण्यासाठी. त्यामुळं मग तुम्हाला आता लगेचच तात्काळ तुम्हाला काय करावं लागणार आहे, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढला नाही अशा शेतकऱ्यांनी तुम्हाला तात्काळ सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन फार्मर I D काढणं बंधनकारक आहे. तरच तुम्हाला हा सातवा हप्ता नव्हे तर येणारे सर्व हप्ते आणि पी एम किसानचा हप्तासुद्धा काय होणार आहे, मिळणार नाही. त्यामुळं हा जो फार्मर I D आहे ते अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण शासनाने वेळोवेळ सांगितलेलं आहे की तुम्ही फार्मर I D काढा, फार्मर I D काढा. अजूनपर्यंत काही शेतकऱ्यांनी काढायला नाही. त्या शेतकऱ्यांना चा नमो शेतकऱ्याचा नमो योजना जी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चालू केलेली त्या योजनेचा हप्ता मिळणार नाही. धन्यवाद.